यांनी या स्पर्धेकरता रोख रक्कम पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. धन्यवाद देतोय त्यांनाही. तसेच या ठिकाणी नागेश राऊत उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी यथोचित स्वागत सन्मान केला जातोय. नागेश राऊत आपण पुढे यायचं आहे. तसेच थोर उद्योजक सन्माननीय मनोजजी काटे उपस्थित आहेत, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, आपण पुढे यायचं आहे, आपला यथोचित सन्मान केला जातोय. मंदार सावंत लवकर यायचं आहे. मंदार सावंत आपल्या शुभ हस्ते आपण नागेश राऊत आणि मनोज काटे यांचा सन्मान करायचा आहे, मात्र एकेकाचा करायचा आहे.
सर shree samarth bahirole या संघाचे संघमालक रणजित घरत, निखिल नाईक, व्यवस्थापक संकेत
दलवी, रुचित घरत आणि प्रशिक्षक रणजित घरत. संघनायक आहे पियांशु दलवी.
हॅलो, या ठिकाणी जडेजा साहेब ज्यांनी आत्ताच देणगी दिली त्यांचं यथोचित स्वागत केलं जातं. जडे साहेब आपण पुढे यायचं. मी सावंतांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेकरता कमिटी आणि गावदेवी क्रीडा मंडळ मुशेदनी सुद्धा आर्थिक सहाय्य भरपूर केलेलं आहे, त्यांना मी धन्यवाद देतोय.
mejwani gondhalpada या संघाचे संघमालक गणेश गावडे, शैलेश गोतावडे, व्यवस्थापक अभिजित भडेकर आणि प्रशिक्षक अल्पेश बावकर. संघनायक आहे तुषार पाटील.
सुमित सगळेची रेड.
श्री गणेश shree samarth bahirole संघाचा सुमित सगळे पहिली रेड,
मात्र रिक्त हाताने परत नाही, खाली हात परत नाही. त्याला प्रत्युत्तर संघनायक तुषार पाटीलचं. नांदाईदेवी नांदाईपाडा या संघासाठी एक जबरदस्त रायडर म्हणून कामगिरी केली. अलिबाग रेवस पंचक्रोशीमध्ये सर्वात जास्त फळा ज्या खेळाडूच्या नावावरती सर्वोत्कृष्ट खेळाडूचे रेकॉर्ड असेल, पारितोषिक असेल, तो म्हणजे तुषार पाटील.
या ठिकाणी मगाशी सूचना दिली होती, तरी सुद्धा अजूनही काही वाहन चालक मालक यांची वाहनं रस्त्याच्या दुतर्फा आहेत आणि आता भरपूर ट्रॅफिक त्या ठिकाणी होत आहे. मित्रांनो प्लीज कुठे तुम्ही असाल इथं तर जाऊन आपलं वाहन बाजूला पार करा, अन्यथा आम्हाला पुढची कार्यवाही करावी लागेल. एवढी तिथे ट्रॅफिक जाम होते. तुम्ही इथं स्वस्त बसलेले आहात पण तिथे आमच्या स्वयंसेवकांना खूप त्रास होतोय आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना सुद्धा त्रास होतोय. कृपया ज्यांची कोणाची वाहनं रस्त्याच्या दुतर्फा असेल त्यांनी लगेच जाऊन पार्किंग झोनमध्ये पार्क करायचे. Over to Sanjay Mhatre sir.
mejwani gondhalpada या संघाचा रायडर रेडवरती आहे.
हॅलो, तिसऱ्या सामन्याला प्रारंभ झाला आहे आणि या सामन्यापुढील सामना आहे मायटी वॉरियर्स मुशेत विरुद्ध रायगड लिफ्ट्स कातळपाडा. दोन्ही संघांनी वॉर्मिंग अपसाठी त्वरित निघायचं आहे. रायगड लिफ्ट्स कातळपाडा विरुद्ध मायटी वॉरियर्स मुशेत. धन्यवाद.
थर्ड रेड mejwani gondhalpada संघाचा कॅप्टन तुषार
तुषार गुणांच्या प्रतीक्षेत असेल. आपलं खातं खोलायचं आहे आणि अशा वेळेस तुषार पाटीलची रेड डीप मध्ये रेड करतोय. आक्रमक रेड आपण पाहिला. यावेळेला वन हँडेड प्रयत्न होता.
ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न फसलाय
आणि एक गुणाचं
तुषार आपलं खातं खोलतोय, आपल्या संघाचं खातं खोलतोय आणि एक एक असा गुणफलक आपण या ठिकाणी पाहतोय. मनोज वारडेचा हा प्रयत्न अनसक्सेसफुल होतोय डिफेन्समध्ये. पुन्हा एकदा जय जयेश रेडवरती असेल. जयेश परब पहिल्याच रेडवरती एक गुण प्राप्त केला होता, दुसरी रेड मात्र खाली येतोय. एक एक असा फरक आपण पाहतोय.
यावेळेला जर्सी नंबर सात गोंधळपाडा संघासाठी अत्यंत जबरदस्त कामगिरी करणारा mejwani gondhalpada संघासाठी आपली निवड सार्थक त्यांनी ठरवले तो म्हणजेच
मयूर पडियार. मयूर पडियार वेग जबरदस्त रेडचा बोनसचा प्रयत्न होता परंतु
सक्सेस होत नाहीये. रिक्त हाताने परतलाय, त्याला प्रत्युत्तर असेल सुमित सगळेचा.
सुमित झगडेची रेड आणि do or die raid, करो या मरो अशी रेड असेल. बोनस वन सातच्या डिफेन्समध्ये रेड करतोय सुमित झगडे. shree samarth bahirole संघासाठी एक प्रमुख रायडर म्हणून कामगिरी.
रनिंग हँड टच कमरवरती आक्रमण, राईट
वरती जो झिरो झिरो
क्रमांकाची जर्सी दिनेश बेंद्रेवरती आक्रमण होतं आणि यशस्वी सक्सेसफुल रेड सुमित झगडेची. पॉइंट फरक पाहिला तर दोन एक असा फरक, दोन गुण आहेत ते श्री गणेश बहिरोले या संघाचे, ज्या संघाचे प्रशिक्षक आपण पाहतोय रणजित खरत. रणजित खरत हे नाव संपूर्ण अलिबाग रेवस पंचक्रोशीला किंवा किंबहुना संपूर्ण रायगड जिल्ह्याला माहित असेल, ज्यांनी दोन हजार सोळाच्या पहिल्या लीगचा सर्वोत्कृष्ट किताब मिळवला असा रणजित खरत आज या मॅच मध्ये संघ प्रशिक्षक आहेत, व्यवस्थापक आहेत, संघ मालक आहेत. आणि आज त्यांनी संघ मालक म्हणून ही कामगिरी केलेली आहे. पहिली लीग ज्यांनी अलिबाग पंचक्रोशीची आपल्या संघनायकाच्या माध्यमातून आपल्या मालकाला आपल्याला
मिळून दिली तो म्हणजे रणजित खरत आज संघ मालक म्हणून कामगिरी करत आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये
दोन हजार सोळाला संघाला विजय मिळवला,
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवून दिलं आणि आज संघ मालक म्हणून
खूप चांगली कामगिरी या स्पर्धेमध्ये ते करतील. जयेश परबची रेड.
सिद्धिकृपा
पोपटपाडा संघाचा
हा खेळाडू आज bahirole
संघामध्ये खेळतोय. दोन रेड केल्यात आतापर्यंत, एक सक्सेसफुल रेड, एक गुण त्याच्या नावावरती. ही तिसरी रेड होती, परंतु तीन रेड मध्ये आतापर्यंत एक गुणाची कमाई ही जयेश परबची आपण पाहतोय. तुषार रेड वरती तुषार सुद्धा तिसरी रेड करतोय. एक सक्सेसफुल रेड झाली होती आणि एक गुण त्याच्या नावावरती आहे. अँकर होल्डचा प्रयत्न
या वेळेला फसलाय. गावदेवी धोकडे संघासाठी खेळणारा हा खेळाडू आपण बघतोय यश म्हात्रे, जो लेफ्ट कॉर्नर वरती
प्रयत्न होता. तुषार पाटील सारखा एक बंदंड शरीरयष्टीचा रायडर आणि त्याला प्रयत्न केला होता. खूप चांगला प्रयत्न होता यश म्हात्रेचा. यश विकास म्हात्रे हा गावदेवी धोकडे संघाचा जो प्रमुख त्यांचा संघ आहे, घरचा संघ आहे, त्याचा एक जबरदस्त डिफेंडर म्हणजे यश.
या ठिकाणी एक एक सामना होत चाललेला आहे. एक चांगलं नियोजन, आयोजन आणि कार्यकारिणी आणि पंच कमिटी यांचंही एक मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभत आहे. या ठिकाणी तमाम kabaddi मायबाप रसिकांना मी एक प्रकारचं आव्हान करतोय. या स्पर्धेच्या निमित्ताने लकी ड्रॉ ठेवण्यात आलेला आहे. पन्नास रुपये नाममात्र कुपन असणार आहे आणि आणि उद्याच्या दिवशी शेवटच्या दिवशी तो लकी ड्रॉ ओपन केला जाईल. एक आकर्षक असं बक्षीस त्या लकी ड्रॉच्या माध्यमातून ठेवण्यात आलेलं आहे. तरी आपण आपलं नशीब नशीब आजमायचं आहे. बाहेर आमचे स्वयंसेवक कुपन देण्याकरता त्या ठिकाणी हजर आहेत. तरी लकी ड्रॉमध्ये आपलं आपण नशीब आजमायचं आहे. कुपन किंमत पन्नास रुपये. Over to Sanjay Mhatre.
Sumit झगड्याची red. Point फरक पाहिला तर तीन तीन असा बरोबरी. खूप चांगला मॅच जो पहिल्या सत्रामध्ये पहिल्या काही मिनिटामध्ये
तीन तीन अशा फरकावरती आहे.
मॅच होईल यातील मात्र शंका नाहीये. पडियारची रेड, मयूर पडियार मध्ये रेड, आक्रमक रेड, कॉर्नर वरती आक्रमण केलंय. जो आपण बघतोय राईट कॉर्नर वरती जो डिफेंडर आहे
नंबर पंधरा त्यावरती आक्रमण.
या ठिकाणी प्रियांशु दलवीवरती आक्रमण. संघाचा कॅप्टन कोर्टच्या बाहेर जातोय. ज्या खेळाडूने आपल्या
कमी वयामध्ये खूप चांगली कामगिरी केली, आज संघनायक हा ही जबाबदारी अगदी कमी वयात स्वीकारली, तो म्हणजेच प्रियांशु दलवी या मॅच मध्ये
बाद झालेला आहे.
जयेश परबची रेड, सक्सेसफुल रेड. आतापर्यंत दुसरा पॉइंट त्याच्या नावावरती
जयेश परबच्या नावावरती आपण पाहतोय. मागील मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी, सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून ज्या खेळाडूची निवड झालेली आहे, सुनील सर, सुनील गुरुजी सर. खेळाडूची निवड झालेली आहे. सुनील सर, सुनील गुरुजी सर.
सुयश सुयश का सर? दुसऱ्या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी आहे सुयश लडगे. सुयश लडगे, आपण व्यासपीठावरती येऊन आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. सुयश लडगे दुसऱ्या मॅचचा मॅन ऑफ the match, सर्वोत्कृष्ट खेळाडू.
चेक चेक. या ठिकाणी तानाजी भोसले इंजिनियर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा यथोचित सन्मान केला जातो आहे मंडळाच्या वतीने, आयोजकांच्या वतीने. आपण भोसले साहेब आपण पुढे यायचं आहे आणि मी स्वतः मी जगदीश सावंत आपल्याला विनंती करतो की आपण भोसले साहेबांचा यथोचित सन्मान करायचा आहे. तन्ना ग्रुपचे इंजिनियर आहेत ते. इकडे यूट्यूब लाईव्ह मास्टर या ठिकाणी तन्ना साहेबांचं स्वागत केलं जात आहे. कृपया आपण त्याचाही थोडंसं शूटिंग घ्यायचं आहे. भोसले साहेब धन्यवाद. संतोष जाधव एक सामाजिक कार्यकर्ते, त्यांचा यथोचित सन्मान केला जातोय.
जयेश परब रेडवरती.
आपण पाहतोय जर्सी नंबर एक राईट कॉर्नर वरती आपण बघतोय ओमकार फलसनकर, सुयोग पाटील. आपण पाहतोय सुयोग पाटीलला राईट कॉर्नर वरती, लेफ्ट कॉर्नर वरती एक जबरदस्त कोपरा रक्षक, त्याची कामगिरी खूप चांगली झालेली आहे.
shree samarth bahirole संघाने या मॅच मधला पहिला टाइम आउट घेतलेला आहे. चार सात अशा फरकाने mejwani gondhalpada हा संघ तीन गुणांनी आघाडीवरती. पहिल्या हाफ मध्ये आपण पाहिलं तर तीन गुणांची आघाडी प्राप्त करतोय तुषार पाटील च्या संघनायकाच्या नेतृत्वाखाली ही कामगिरी.
चेक चेक या ठिकाणी सन्माननीय मनीषजी म्हात्रे, एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस यांचा यथोचित सन्मान केला जातोय. स्वतः जगदीश सावंत यांच्या शुभ हस्ते स्वागत केलं जातंय मनीष म्हात्रे यांचं. आणि तदनंतर kabaddi चे चाहते ज्यांनी तरुण मैदा वयामध्ये अनेक kabaddi ची मैदानं गाजवली, अनेक स्पर्धा गाजवल्या, राष्ट्रीय खेळाडूपर्यंत जे पोहोचले आणि नवगावचा kabaddi चा संघ तब्बल पन्नास वर्षानंतर ज्यांनी उभा केला ते सर्वे सर्वा आमचे प्रदीपजी कठोर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. यथोचित सन्मान केला जातोय गीतेश करळकर यांच्या शुभ हस्ते प्रदीपजी कठोर यांचा. खरोखर तब्बल पन्नास वर्षानंतर असं वाटलं होतं नवगावमध्ये kabaddi संपली, पण पुन्हा एकदा प्रदीपजी कठोर यांनी आणि सातत्याने दोन वर्ष एक चांगल्या स्पर्धांचं आयोजन सुद्धा त्यांनी केलं, त्यांच्या माध्यमातून यथोचित सन्मान केला जातोय. तसेच
असं वाटलं होतं
प्रदीप कठोर यांचा यथोचित सन्मान होतोय गीतेश करळकर यांच्या शुभ हस्ते. खरोखर एक चांगला संघ त्यांनी तयार केलेला आहे. धन्यवाद. तदनंतर निकेत घाडी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचा यथोचित सन्मान केला जातो. मी गीतेश करळकर आपणालाच विनंती करतोय की आपण निकेत घाडी यांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
सर सुयश लडगे वरती आलेला आहे, व्यासपीठावरती यायचं आहे. दुसऱ्या मॅचचा सर्वोत्कृष्ट खेळाडू सुयश लडगे.
ठीक आहे, मी जितेंद्र ठाकूर आपल्याला विनंती करतो की आपण सुयश लडगे या खेळाडूचं कौतुक करायचं आहे.
पहिला हाफ झालेला आहे. पहिला हाफ नंतर आपण बघतोय पाच गुणांच्या लीडवरती
mejwani gondhalpada हा संघ shree samarth
bahirole या संघाच्या विरुद्ध. सामना
हॅलो, सामना मध्यंतरासाठी थांबलेला आहे. दुसरा पुकार असेल मायटी वॉरियर्स मुशेत विरुद्ध रायगड लीप्स कातळपाडा. आपले संघ जय्यत तयारीत ठेवायचे, आपल्यासाठी दुसरा पुकार आहे मायटी वॉरियर्स मुशेत विरुद्ध रायगड लीप्स कातळपाडा.
ठीक, या ठिकाणी खोत साहेब उपस्थित आहेत. राजेंद्रजी खोत साहेबांचा यथोचित सन्मान केला जातोय स्वतः जगदीश सावंत यांच्या शुभ हस्ते. यूट्यूब लाईव्ह स्पर्धा आहे.
अकरा पाच अशा प्रकारे या ठिकाणी संघ आपण बघतोय mejwani gondhalpada हा संघ तुषार पाटीलच्या नेतृत्वाखाली खूप चांगली कामगिरी करतोय, परंतु प्रियांशु दलवी यांनी रनिंग हँड टच केलाय. सुयोग पाटीलवरती आक्रमण आणि यशस्वी रेड करतोय. संघाचा कॅप्टन आहे, कमी वयामध्ये एक मोठी जबाबदारी त्याच्यावरती आहे आणि अशा वेळी तो खूप संघासाठी चांगली कामगिरी करतोय. दोनच्या डिफेन्समध्ये
तुषार पाटील रेडवरती मनोज वाल्मीचा डाईव्ह होता, अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी डाईव्ह मारून मात्र तुषार पाटील पुन्हा एकदा आपल्या कोर्टवरती परतलाय. आतापर्यंत सक्सेसफुल रेड होतोय कोर्टवरती, जास्तीत जास्त वेळ
पाहिला तर संघाचा कॅप्टन तुषार पाटील आपल्या संघाला बारा सात अशा फरकाने पाच गुणांनी लीडवरती संघाचा कॅप्टन पियुष प्रियांशु दलवी shree samarth bahirole संघाचा हा कॅप्टन पुन्हा एकदा गुण प्राप्त करतोय. या ठिकाणी मयूर पड्यालवरती आक्रमण, मयूर पड्याल कोर्टच्या बाहेर पुन्हा एकदा तुषार पाटीलची रेड दोनच्या डिफेन्समध्ये यावेळेला यश म्हात्रे आणि प्रियांशु दलवी. यश म्हात्रे पहिल्याच रेडवर डिफेन्स करण्याच्या प्रयत्नात बाद झाला होता. पुन्हा एकदा
यश कोर्टवरती आला आणि पुन्हा एकदा त्या यशला या ठिकाणी बाद करण्याचा प्रयत्न करतोय. तुषार पाटील विरुद्ध डिफेन्स मात्र या ठिकाणी होत नाहीये.
चेक मित्रांनो, वारंवार आम्ही सांगतो तरी अजून काही चालक मालक गाड्या काढत नाहीत. अगदी विनंती आहे, एका एकाने जरी जाऊन पाहिलं तर तिथे किती गर्दी झालेली आहे, ट्रॅफिक होतोय. पुढच्या गावांमध्ये जाणारे जे रहिवासी आहेत त्यांचा बराचसा वेळ जातो त्याच्यामध्ये. एक तर रात्र आहे आणि आता काही स्वयंसेवक सांगतायत की आता आम्ही हवा सोडायला नक्की जाणार आहोत आणि हे बरोबर नाही आहे, आम्हाला सांगणंही बरोबर नाही आहे. या ठिकाणी रिटायर स्वातंत्र्य सैनिक, आम्हाला अभिमान आहे त्यांचा, नेहमीच अभिमान असतो. आमचे कदम साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी स्वतः जगदीश सावंत यांना विनंती करतो की आपण त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. निवृत्त स्वातंत्र्य सैनिक, आम्हाला अभिमान आहे त्यांचा की आपण अगदी सन्मानाने देशसेवा करून आता आमच्यामध्ये आहात, याचा आम्हाला अभिमान आहे. Over to Sanjay Mhatre sir.
धन्यवाद. बैलगाडी सम्राट अनिलजी जाधव साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर अलिबाग रेवस पंचक्रोशीचे माजी अध्यक्ष सन्माननीय परब साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे या ठिकाणी.
मागची डिफेन्स आपण पाहिला होता, साहिल शिंग सिंगमचा डिफेन्स होता जो ऑल आउट करून जातोय पहिला मॅचमध्ये. या मॅचमध्ये साहिल सिंगम जर्सी नंबर आठ जो सिंगम अर्थात खूप चांगली कामगिरी डिफेन्समध्ये आतापर्यंत केले. जर्सी नंबर आठ जो
लेफ्ट कॉर्नर वरती आहे. यावेळेला एक नंबर बसलाय मयूरचा, मयूर पडियाल पुन्हा एकदा कोर्टच्या बाहेर. दहा सोळाचा फरक मॅच मध्ये अजून सुद्धा बहिरोली संघ कमबॅक
शकतोय. प्रथमेशची रेड, जर्सी नंबर पंधरा प्रथमेश म्हात्रे.
रायगड जिल्ह्याच्या कुमार गटाच्या संघाचं प्रतिनिधित्व ज्यांनी राज्य अजिंक्यपद kabaddi स्पर्धेमध्ये केलं असा हा प्रथमेश म्हात्रे, त्याची चढाई रिक्त हस्ते माघारी परतलाय. प्रत्युत्तर सुमित झगडे.
सुमित झगडेची रेड पाचच्या डिफेन्स मध्ये बोनस ऑफ होता आणि त्यामुळे डीप मध्ये रेड करायची होती, यशस्वी होत नाहीये. रिक्त हाताने परतलाय. Third raid do or die raid,
वारंवार रेड, जबरदस्त स्टॅमिना तुषार पाटीलची रेड, सलग रेड करण्याचा स्टॅमिना तुषारकडे आहे. डीप मध्ये कव्हर वरती आक्रमण, राईट कव्हर वरती आक्रमण, मनोज वार्डेवरती आक्रमण आणि सक्सेसफुल रेड. सतरा
दहा असा फरक जेथे mejwani gondhalpada हा संघ प्रशिक्षक व्यवस्थापक आपण बघतोय अभिजित भडेकर आणि अल्पेश बावकर प्रशिक्षकांच्या प्रयत्नांना यश येतोय. खूप चांगली
कामगिरी आतापर्यंत सतरा
अकरा असा मॅच, सहा गुणांच्या लीडवरती सेकंड हाफ मध्ये
कमबॅक करण्याची संधी प्रियांशू दलवी संघाचा कॅप्टन. पहिला सबस्टिट्यूशन आपण पाहिला तो shree samarth bahirole या संघाने पहिला सबस्टिट्यूशन घेतला, बदली खेळाडू केला गेला. संपूर्ण आतापर्यंतच्या दुसऱ्या मॅचमध्ये आपण पहिला खेळाडू जो बदली केलेला आपण पाहतोय
जयेश परब. आतापर्यंत सक्सेसफुल रायडर shree samarth bahirole संघाचा. शेवटची पाच मिनिट, सतरा अकरा, सहा गुणांचा लीड, डीप मध्ये रेड,
मात्र रिक्त हाताने परतलाय.
सक्सेस होत नाहीये.
सहाच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा तुषार पाटील संघाचा कॅप्टन.
चेक. अंकुर सर, पुढची मॅच जरा लाईनअप करायला सांगा. कुठली पुढची मॅच आहे ती?
महिलांसाठी विनंती असणार आहे, खास खास महिला कक्ष या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. तर इतरत्र असणाऱ्या महिलांनी त्या महिला कक्षामध्ये येऊन या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे.
मायटी वॉरियर्स मुशेत आणि रायगड लिप्स कातळपाडा आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. मायटी वॉरियर्स मुशेत आणि रायगड लिप्स कातळपाडा.
दोन्ही संघांना विनंती करतो आपण प्रवेश द्वारापाशी लाईन अप करून घ्यायचं आहे.
पुढील
सामना रायगड लिप्स कातळपाडा विरुद्ध
मायटी वॉरियर्स मुशेत
या दोन्ही संघांनी लाईन अप करून घ्या. सुमित सगळेची रेड टीम मध्ये मात्र रिक्त हाताने परतलाय.
थर्ड रेड, पुन्हा एकदा थर्ड रेड वरती तुषार पाटील. सहाचं डिफेन्स बोनस वन, मात्र चैन वरती आक्रमण, चैन होती निखिल नाईक, त्यानंतर प्रियांशु दलबी आणि त्याचबरोबर आपण पाहिला या ठिकाणी तीन खेळाडू. पहिली सुपर रेड या संपूर्ण स्पर्धेमधली पहिली सुपर रेड
चा मानकरी तुषार पाटील ठरलाय, ज्याने पहिल्याच रेडवरती तीन खेळाडूंना बाद केलं. नरेंद्र जाधव आणि त्याचबरोबर आपण पाहिला ते म्हणजे निखिल आणि प्रियांशु दलबी. सुंदर डिफेन्स. पुन्हा एकदा प्रथमेश म्हात्रेचा जबरदस्त ब्लॉक सपोर्ट आला होता. जर्सी नंबर झिरो
झिरो आपण बघतोय, त्याचा सपोर्ट त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि रायडर मात्र
बाद झालेला आहे. एकवीस अकरा म्हणजे दहा गुणांच्या
ऑल आउटची दुसऱ्यांदा संधी असेल तर यशचा प्रयत्न बघा, मात्र शरीरयष्टी खूप कमी आहेत तुषारच्या मानाने. तिसऱ्यांदा प्रयत्न केलाय तुषारवरती जबरदस्त आत्मविश्वास आपण पाहिला तर यश म्हात्रेचा, गावदेवी धोकोडे संघाचा हा खेळाडू, परंतु खूप चांगली कामगिरी करतोय. तुषारच्या विरुद्ध त्यांनी केलेले जे डिफेन्स
प्रयत्न बघा, मगाचपासून हरवडे सर या ठिकाणी आपल्याला सांगत आहेत की गाड्या बाजूला काढा, परंतु एक गाडी अगदी मध्ये आहे. एम एच झिरो सिक्स, लक्षात घ्या, M H zero six C E zero सहा बहात्तर ही टू व्हीलर आहे, झिरो सहा बहात्तर. बघा कोणाची असेल तरी लगेच जा. ही रस्त्यात आहे, हँडल लॉक केलेला आहे. जर आपण लवकरात लवकर ती काढली नाही तर ट्रॅफिक खूप झालेला आहे. तर नाहीतर मग आमचे प्रतिनिधी त्यांच्या प्रयत्नाने काढतील बघा.
झिरो सहा बहात्तर टू व्हीलर आहे,
ती कृपया आपण बाजूला काढायला जायचंय.
जर
जर खेळाडूची असेल तर आपण आपल्या मित्राला लगेच कळवा, मित्र काढून देईल.
सामना आपण पाहिला तर पंचवीस बारा पुन्हा एकदा एकतर्फी मॅच कडे
कडे आपण बोलतोय, जिथे आणखी एक एकतर्फी मॅच आपल्याला पाहायला मिळतोय. पंचवीस बारा तेरा गुणांच्या आघाडीवरती तुषार पाटीलचा संघ. जयेश परबचा प्रयत्न नक्कीच आहे. जयेश परबची वारंवार रेड सक्सेसफुल झालेला आहे तो आतापर्यंत, परंतु संघाला विजय पदावरती देऊ शकत नाहीये. या क्षणाला पुन्हा एकदा मयूर पड्याल अँकल होल्डचा प्रयत्न होता जो आपण बघतोय लेफ्ट कॉर्नर वरती होता. सहाय्यक डिफेंडर्स म्हणून तो कामगिरी करतोय, परंतु दोन्ही वेळा अनसक्सेसफुल झालाय
डिफेन्स त्याचा. जास्तीत जास्त कोर्टवरती आपण जर पाहिला या मॅच मध्ये तुषार पाटील कोर्टवरती सक्सेसफुल रेड करतोय आणि आपल्या संघाला विजय पथावरती नेण्याचा प्रयत्न. पंचवीस तेरा म्हणजे
म्हणजे बारा गुणांच्या लीडवरती सामना अगदी शेवटच्या क्षणावरती.
चला
पुढील दोन्ही संघांनी लाईन अप करून घ्या. रायगड लीप
माहिती
माहिती वॉरियर्स या दोन्ही संघांनी लाईन अप करून घ्यायचं आहे. प्रथमेशचा प्रयत्न या ठिकाणी हाय होल्ड करण्याचा प्रयत्न होता, मध्ये गेला होता. हाय होल्ड प्रयत्न मात्र जयेश परब पुन्हा एकदा आपल्या कोर्टवरती परतलाय. लीड थोडासा पराजित पासून कमी केलाय. शेवटचा मिनिट.
पंधरा पंचवीस दहा गुणांचा लीड. बॅक किक मारण्याचा प्रयत्न यश मात्रेवरती, लेफ्ट कॉर्नरवरती यश मात्र यावेळेला सक्सेसफुल रेड होणार का? Two point multi point raid.
Manoj आणि त्याचबरोबर जाधव जाधव कोर्टच्या बाहेर जातोय. सत्तावीस पंधरा खूप मोठ्या लीडचा हा सामना mejwani gondhalpada या संघाच्या बाजूला आपण पाहतोय, जिथे shree samarth bahirole विरुद्ध mejwani gondhalpada हा सामना आपण पाहिला. शेवटची काही क्षण तुषारची रेड. सत्तावीस सोळाचा परत मॅच मध्ये सामना या ठिकाणी संपलाय. mejwani gondhalpada या संघाचं आपण अभिनंदन करूया. अभिनंदन संघ मालक गणेश गावडे, अभिनंदन शैलेश गोतावडे, संघ मालक व्यवस्थापक अभिजित भडेकर यांचं अभिनंदन, प्रशिक्षक अल्पेश बावकर आणि कॅप्टन तुषार पाटील आणि त्यांच्या संघाचं खूप खूप अभिनंदन. हा सामना या ठिकाणी विजय झालेला आहे आणि पुढील सामन्याला आपण शुभेच्छा देऊया. पुढच्या मॅचसाठी या ठिकाणी shree samarth bahirole या संघाला शुभेच्छा देऊया. दोन्ही संघांनी लाईन अप करून घ्या. रायगड लीप कातळपाडा विरुद्ध मायटी वॉरियर्स मुशेत. आपण लाईन अप करायचं प्रवेश द्वारापाशी.